नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. हे पीक आहे त्याचे दोन हजार दहा साली हे बाजार होते आणि दोन हजार पंचवीस साली हे बाजार आहे. दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीसपर्यंत किती टक्क्याची वाढ आणि घट झालेली त्याची टक्केवारी. तसंच शेतीला लागणारं जे मटेरियल आहे ना, एन पी के म्हणतो आपण, सुफला, उज्ज्वला, हे ते, तर त्याचे दोन हजार दहाची रेट, दोन हजार पंचवीसची आत्ताची रेट, त्याच्यात झालेली वाढ टक्केवारीमध्ये. कांदा खर्च दोन हजार दहा साली पंचवीस हजाराच्या आसपास यायचा, दोन हजार पंचवीस साली पंच्याहत्तर हजार रुपये कांदा खर्च येऊ राहिला. कापूस वेचणीचे दर दोन हजार दहाला पाच रुपये होते किलो मागं, आता वीस रुपयापर्यंत गेले, तीनशे टक्केची वाढ आहे. नांगरट सहाशे रुपये सातशे रुपये होते त्यावेळेस, आज दोन हजार एकवीसशे रुपये, दोनशे तेहतीस टक्केची वाढ आहे. मजुरी बायांचा रोज होता दोन हजार दहा साली एकशे पंचवीस रुपये, आज दोन तीनशे रुपये रोज, एकशे चाळीस टक्केची वाढ झाली. मजुरीचं ठीक आहे, पण ते रोजीरोटीसाठीच कमाई राहते, तो विषय वेगळा आहे. कांदा रान बांधणी खर्च हजार रुपये होता दोन हजार दहाला, आज तीन हजार रुपये, तीनशे टक्क्याची वाढ आहे. नाही, इथं दोनशे टक्क्याची वाढ आहे, म्हणजे सॉरी चुकलं बरं का माझ्याकडून, दोनशे टक्क्याची वाढ आहे. ऊस लागण एकवीसशे रुपये होते, आज सात हजार रुपयापर्यंत ऊस लागणी गेल्या, म्हणजे दोनशे तेहतीस टक्क्याची इथं वाढ झाली. म्हणण्याचा उद्देश असा बाबांनो, शेतीमाल जे आहे ना, बाराशेचं दोन हजार झाला, बाराशेचं बाजरी दोन हजार झाली, एकवीसशेची ऊस सत्तावीसशे झाला, अठ्ठावीस टक्के वाढ, सोयाबीन झिरो टक्के वाढ, हरभरा पंचवीस टक्के वाढ. आणि इथं पहा, या इथं साधारण सहासष्ट सहासष्ट अठ्ठावीस हे पंच्याऐंशी अपवाद जाऊ देऊ कापसाचं, ते पटीत कापसावर खर्चही वाढलेला आहे. सोयाबीन तर झिरो टक्के वाढलेली, पंधरा वर्षात सोयाबीन झिरो टक्के वाढली भाव, हरभरा पंचवीस टक्के वाढला. पण इथं पहा, पाचशे पंच्याऐंशीची दोन हजार दहाची गोणी दोन हजार पंचवीसला झाली सतराशे साठ, दोनशे टक्के दोनशे टक्के दोनशे टक्के दोनशे बावन्न टक्के दोनशे टक्के दोनशे टक्के.
आणि इकडं किती? दोनशे, तीनशे, दोनशे तेहतीस, एकशे चाळीस, दोनशे, दोनशे तेहतीस. म्हणजे म्हणण्याचा उद्देश, एका शब्दात तुम्हाला सांगायचं म्हणण्याचा उद्देश का सरासरी शेतीमाल जे शेती पिकं जे ते पन्नास ते पंचावन्न टक्क्यापर्यंत वाढले बरं का सरासरी. इथं पंचवीस टक्के, इथं सहासष्ट, इथं अठ्ठावीस आहे. तर सरासरी पन्नास पंचावन्न टक्क्यापर्यंत वाढले. पण मजुरीसह ट्रॅक्टर असन, फवारे फवारायचे औषधं असतील, रासायनिक खतं असतील, काय जो खर्च असेल शेतीवर तो दोनशे टक्के वाढला. म्हणजे दर वाढले पन्नास टक्के, त्याच्यावरील खर्च, शेतीवरील खर्च जो लागणार आहे तो दोनशे टक्के वाढला. आणि बाबांनो दोन हजार दहा साली सहज माणसं म्हणायचे सुरू ऊस पन्नास पंचावन्न साठ बसला, आठ साले ऊस ऐंशी पंच्याऐंशी बसला. आज सुरू त्यावेळेस बसायचं ना पंचावन्न साठ, आज आठ साले बसत नाही पंचावन्न साठ. बाबांनो तर सुरू बसतो पस्तीस ते चाळीस पंचेचाळीस टनापर्यंत, खोडवा बसतो वीस पंचवीस टन. म्हणजे पन्नास टक्के भाववाढ झाली, पन्नास टक्के उत्पन्नात घट झाली. म्हणजे ॲव्हरेजमध्ये एकही कांद्यावाला पूर्वी म्हणत नव्हता का पंधरा टनाच्या आत कांदा निघाला म्हणून. आज एकही म्हणत नाही दोन हजार पंचवीस साली का माझा कांदा पंधरा टनाच्या पुढं निघाला म्हणून. म्हणजे उत्पन्नात, वजनामध्ये उत्पन्नात पन्नास टक्के घट झाली, भावात पन्नास टक्के वाढ झाली आणि शेतीवरील जो खर्च आहे त्याच्यात दोनशे टक्के वाढ झाली. हे इतकं विरोधाभासी आहे म्हणजे तुम्हाला सांगतो विचार करायला लावणार आहे. नुसता विचार नाही तर म्हणजे आपण काय म्हणतो अति वाईट जे काळ असतो ना एखाद्याचा एखादा तशा टाईप ही परिस्थिती झालेली. म्हणजे याच्यावर बोलावं काय हे सुद्धा मला कळाना आता, कारण इतकं विरोधाभासी झालं. उत्पन्न वाढलं पन्नास टक्के, ॲव्हरेज घटलं पन्नास टक्के आणि खर्च वाढले दोनशे टक्के. हे गणित करा. मग तुम्ही म्हणता ना बस शेतकरी का आरडतो, का आंदोलनं करतो, का शेतकरी संघटना आंदोलन करीत राहत्या, किंवा शेतकरीच का आरडतो, किंवा शेतकरीच का म्हणतो आम्हाला कर्जमाफी द्या, शेतकरीच का म्हणतो आम्हाला पीक विमा द्या. बाबांनो त्याला कारणच हे, त्याची व्यवस्थाच आर्थिक व्यवस्था कोलमडवून पडते. म्हणून तुम्हाला सांगतो त्याला आहे ना दोनशे टक्के रेट द्या. हे सगळे जे वाढले ना, हे जे वाढलं ना सगळं दोनशे टक्क्यानं वाढलं, त्याला फक्त याच्यात दोनशे टक्के वाढ द्या. बारा त्रिक छत्तीसशे गहू बाजरी द्या, ऊस वीस त्रिक साठ सहा हजार द्या, पाचच हजार द्या.
कापूस दहा हजार द्या. सोयाबीन चार त्रिक बारा हजार रुपये द्या. हरभरा चार त्रिक बारा हजार रुपये द्या. तुमच्या पुढं भिकही मागणार नाही शेतकरी, तुम्हाला सांगतो, भीकच मागू शकत नाही. तुम्हाला म्हणणारसुद्धा नाही आमची कर्जमाफी द्या, तुम्हाला म्हणणारसुद्धा नाही आम्हाला पीक विमा द्या. तुमचं मटेरियल, मजुरी, ट्रॅक्टर खर्च हे सगळे दोनशे टक्क्यात वाढ झाली ना, मग याच्यात दोनशे टक्के द्या ना वाढून भावामध्ये आम्हाला. तुम्हाला शेतकरी कधीच काही मागणार नाही का कर्जमुक्ती द्या न कर्जमाफी द्या न, हे द्या काय पीक विमा द्या, मागणारच नाही. ठीक आहे, शेतकऱ्याची जी व्यथा आहे, आता शेतकरी मीच आहे बरं का, शेतकऱ्याची व्यथा तुमच्यासमोर मांडली, बाकी व अपो करण्याचा काही उद्देश नव्हता. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.